मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे सोनेवाडी येथे. तर बघू शकता या ठिकाणी आपल्या घरच्या शेतामध्ये आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी आपण हा व्हिडिओ शूट करत आहे. तर 17 जूनची पेरणी आहे. तुरीचं रिझल्ट या ठिकाणी Vestige प्रॉडक्टमुळे कशा पद्धतीची तूर आहे. Vestige granules, humic granules पेरताना आपण खत टाकलं होतं आणि सोयाबीन संग फवारण्या घेतल्या होत्या आणि एक 8 दिवस अगोदर एक स्पेशल तुरीसाठी आपण फवारणी घेतली होती, त्याचा रिझल्ट आपण बघत आहे. अजून सोयाबीन सोंगायची बाकी आहे, तरीसुद्धा या ठिकाणी ह्या फट्ट्या अशा पद्धतीनं पॅक झालेल्या आहे आणि त्याला फुटवे आपण जे Vestige कंपनीची फवारणी केली त्यामुळे फुटवे फार जबरदस्त आलेले आहे आणि झाडाचा ग्रोथ विकास फार जबरदस्त आहे आणि काळोखी आहे. आता पाऊस सुरू आहे, लोकांचे शेतं पावसामुळं तुरीचं पीक एकदम पिवळं पिवळं झालेलं आहे आणि दांडेसुद्धा चांगल्या जाड झालेल्या आहे झाडाच्या. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं काळ्या आहे आणि इतक्या लवकर इतक्या जाड्या नसतात दरवर्षी. दरवर्षीच्या तुलनेत हे वर्षीचं रिझल्ट फार छान आहे आणि पूर्ण माळाचं क्षेत्र आहे हे. अशा पद्धतीनं हा रिझल्ट आहे. आज आपण त्याला खत टाकत आहे. तर एक छोटासा व्हिडिओ या ठिकाणी आपण करत आहे की जे काही शेतकरी त्यांनी Vestige कंपनीचे प्रॉडक्टचे रिझल्ट प्रत्यक्ष डोळ्यानं बघूनच फवारणी करा, म्हणजे तुम्हाला कळेल की काय क्वालिटी आहे प्रॉडक्टची. आता बघू शकता तुम्ही याची जी हाईट आहे झाडाची डोक्याच्या वर गेलेली आहे 6 फुटाच्या वरती आणि ते पण आता या स्टेजला सोयाबीन सोंगायच्या अगोदर. अजून सोयाबीन सोंगणं बाकी आहे. सोयाबीन सोंगल्याच्या नंतर ही स्टेज कुठं जाईन अजून 8-10 दिवसात तुम्ही विचार करा. अशा पद्धतीची ग्रोथ आहे. तर Vestige प्रॉडक्टमुळं सोयाबीनचीसुद्धा जबरदस्त ग्रोथ झालेली आहे आणि शेंड्या लोक शेंगा लागलेल्या आहे. तूर हे उत्पादन आंतरपीक उत्पादन घेतलं जात आहे आणि बरेच शेतकरी यावर्षी तुरीनं ग्रस्त आहे, त्यांच्या तुरी जमल्या नाही. तर Vestige प्रॉडक्ट जर वापरले तर आपली तूर निश्चितपणे जबरदस्त फायद्याची होईल. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं सगळी तूर बसलेली आहे. बघा, म्हणायला हरकत नाही, Vestigeचे पुन्हा एकदा जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.